नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय. लाईक डन ताई. तात्या आला रे, रे आला तात्या, आला तात्या. लाईक कर, लाईक कर, पटपट पटपट लाईक कर तात्या. लाईस ना, लाईक डन. सिद्धेश्वर, झालं का चहा पाणी? जेवण झालं असेल काही जणांचं तुमचं. म्हटलं चला, थोडा वेळ, उशीर झाला आज लाईव्हला, थोडा वेळ घ्यावावी म्हटलं. तात्या आला. बघ, वरण भात देऊ तुला? वरण भात खा म्हणजे झोपशील. सिद्धेश्वर दादा, तात्या आला. हो तात्या. ताई, जेवण झालं का?
ताई, तात्या येतो परत लाईक करून. बरं बरं, ये लाईक करून. ए जा इथं अभ्यास कर जा बसून. आता कधीपासून खेळतोयस?
अभ्यास काय आहे?
ताई, तुमचं जेवण केलं का? आहे दुपारचं. दुपारचं आहे जेवण. झोपू नका पण.
मग डाळ भात खा.
हं?
डाळ भात. बरोबर. चालतंय.
ए ग बस रे, रडवू नको तिला. नाही गप, तू पण आहेस ना, तू अशी आहेस. अगं गप की. दादाने मगाशी सायकल पाडली, हो की नाही?
मला.
मग त्याला सांग, सायकल पाडला सांग त्याला. ऐक जरा, शांत बस. सुजू दे की मग, सुजू दे, सुजू दे. बडे काय करते आहे ताई? बडबड चालू आहे तिची. सारखं नुसतं हे करतो, सायकल पाडतो, सायकल पाडतो बघ सारखं सारखं. गप की गप. लाईव्ह चालू आहे, तू लाईव्ह चालू असा नेहमी तसं करतोस. तात्या खाली ये. अय्यो, एक देव देव तुला एक. मम्मा, मम्मा, मारलं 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 मला सारखं नाही करतोय. तुम्ही जी आला का बाबा? मी नाही तर बंदच करणार होती मी लाईव्ह आता. नवनाथ दादा, आता लाईव्ह बंदच करणार होती. जय शिवराय ताई, जय शिवराय रुपेश, जय शिवराय फणी दादा, जय शिवराय. आ आ मम्मा, पिलू मारते. अय्यो अय्यो मम्मा, आईला फोन कर, सांग पिलू चावते मम्माला. आईला फोन कर, सांग बाबा.
सोड ना.
दादा नमस्कार.
तसे होतो दातांचे.
बघा बघा, Pranavi कशी चावली आहे मला. हे बघा, हे बघा, हे बघा, Pranavi कशी चावते बघा.
तुला हत्ती व्हायचा? हत्ती व्हायचाय? हत्ती, हत्ती रॉक असतो तो. हो रे, हत्ती रॉक.
छान आहेस तू. तुला कोण सांगितलं चावल्या हत्ती रंग होतो?
आमच्या
नवनाथ दादा नमस्कार. रुपेश जय शिवराय, जय जय जिजाऊ, जय शिवराय. चाव याला, चाव चाव चाव.
काय नाही केलं हो.
चाव पिलू, चाव, जोरात चाव, चाव चाव. का बंद करणार होतं? सगळ्यांना नमस्कार. काय नाही, कोण नव्हतं, आहेत नाही आहेत म्हणून मी लाईव्ह बंद करणार होती. म्हटलं जाऊ दे म्हणते. रुपेश भाऊ जय, रुपेश डार्लिंग, सर्वजण लाईक करा. ओटीचा असं वाटतंय लाईव्ह बंद करावी, नंतर घ्यावी असं वाटायला लागलं मला. ए
कुशीत बरं वाटत असेल महिला ना?
चला पटपट लाईक करा.
तुमच्या कुशीत बरे वाटत असेल ना? शुभराजे, शुभराजे.
काय खरं नाही राव बाबा.
शुभराजे, शुभराजे.